राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडून अशी आशा व्यक्त केली आहे की ते उपराष्ट्रपती निवडणुकीत एन डी ए उमेदवाराला पाठिंबा देण्याचं धाडस दाखवतील. जयस्वाल यांनी प्रतिभा सिंग पाटील आणि प्रणव मुखर्जी यांच्या राष्ट्रपती निवडणुकीत दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी बजावलेल्या भूमिकेची आठवण करून दिली आणि सी पी राधाकृष्णन यांना पाठिंबा देण्यास सांगितलं.
अ, आपल्याला आठवत असेल की प्रतिभा पाटील आणि प्रणव मुखर्जीच्या प्रकरणी आणि अनेक प्रकरणी अ, माननीय बाळासाहेबांनी असं अ, सांगितलं होतं की अ, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये पक्ष पातळी हा विषय महत्त्वाचा नाही आहे, व्यक्ती महत्त्वाचा आहे. तर मला असं वाटतं की अ, हा धाडस उद्धवजींनी देखील दाखवावं आणि ज्या पद्धतीचं जेव्हा त्यांनी भाजपची साथ सोडून अ, क- तेव्हा राष्ट्रपती पदाच्या आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये वेगळी भूमिका घेतली, तसं धाडस आताही दाखवून दाखवावं. मग त्यांचे जे सहयोगी पक्ष आहेत ते त्यांना कसं ट्रीटमेंट देतील ते त्यांना कळेल. शेवटी त्यांनी स सहकार्य करावं, प्रत्येकाने सहकार्य करावं आणि राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीची निवडणूक ही निर्विरोध झाली पाहिजे असं अ, एक चांगला मेसेज त्यातून जातो आणि त्या दृष्टीने निर्णय झाला तर योग्य राहील.